आणि सुरुवातीलाच बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. बीकेसीतील वेव्हज परिषदेचं ते उद्घाटन करतील. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये 1 ते 4 मे दरम्यान वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन त्याचं होणार आहे. आणि त्याचबरोबर मोदी दिवसभर आज मुंबईतच असतील. मुंबईत सुरक्षा यंत्रणेत मोठी वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, त्याचबरोबर केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आजपासून मुंबईत माध्यमांचा महाकुंभ असणार आहे. पंतप्रधानांच्या उपस्थितीत मुंबईत बहुउद्देशीय संमेलन असणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर असणार आहेत आणि त्यांच्याच या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेची व्यवस्था चोख करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर मुंबईत आज माध्यमांचा महाकुंभ असणार आहे.
या अत्यंत महत्त्वपूर्ण परिषदेच्या आयोजनाचा सन्मान महाराष्ट्राला मिळणे ही आपल्या सर्वांसाठी विशेष अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्र सृजनशील आहे, कला सांस्कृतिकदृष्ट्या वैभवशाली आहे. या वैभवात या वेव्सच्या आयोजनामुळे आणखी भर पडणार आहे. महाराष्ट्र राज्याला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि केंद्र सरकार यांचे मी विशेष आभार मानतो.
याचा फायदा कुणाला होणार आहे पाहूया. चित्रपट, त्याचबरोबर OTT, gaming, comics, digital media, कृत्रिम बुद्धिमत्ता, AVGC XR broadcasting. 2029 पर्यंत 50 अब्ज डॉलर्सची उलाढाल झालेली आहे. कशी असेल वेव्हज परिषद पाहूयात. 90हून अधिक देशांचा यात सहभाग असणार आहे.
त्याचबरोबर 10,000 प्रतिनिधी इथं उपस्थित असतील. 1000 कलाकार सुद्धा या वेव्हज परिषदेमध्ये सहभागी होतील. 300हून अधिक कंपन्या असतील. 350हून अधिक स्टार्टअप्स. मुख्य सत्रे 42 असतील, विशेष सत्रे 39 असतील आणि मास्टर क्लासेस 32 असतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत येत आहेत, दिवसभर ते मुंबईत असतील आणि याच पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्था ही तेवढीच तगडी तैनात करण्यात आलेली आहे. बीकेसीतील वेव्हज परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाची एकंदरीत रूपरेषा कशी असेल?
नक्कीच आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं पूर्ण दिवस ते आज मुंबईमध्ये असणार आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये बांद्रा परिसरामध्ये आपण बघितलं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. कुठे पण कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात आपण बघितलं पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी 10:30 वाजता या ठिकाणी बांद्रा येथे येतील आणि त्या ठिकाणी व्यवस्थित कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. आणि त्या अगोदर आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी 9:45 की 10च्या सुमारास ते छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर येतील आणि त्या ठिकाणी तिकडे त्यांचं मुख्यमंत्री तसंच राज्यपाल यांच्यातर्फे स्वागत केलं जाणार आहे आणि त्यानंतर ते वेव्स या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं भारतातील पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचे उद्घाटन करते आणि त्यानंतर कनेक्टिंग थिएटर्स आपण बघितलं तर या ठिकाणी उद्घाटन हे होणार आहे आणि 4 दिवस प्रोग्राम असणार आहे.
जी
आणि या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण बघितलं फायदा हा आपण बघितलं तर या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी कनेक्टिंग क्रिएटर्स कनेक्टिंग कर्ज या टेक्नॉलॉजीचा 4 दिवस चालणार या शिखर परिषद जगभरातील निर्माते, स्टार्टअप्स, उद्योग नेते आणि धोरणकर्ते एकत्र आणून भारताला मीडिया, मनोरंजन आणि डिजिटल नव प्रयोगाची जागतिक केंद्र म्हणून स्थान देण्यात येणार आहे.
जी ठीक
आणि आपण यामुळे या वेव्हचे उद्दिष्ट 2029 पर्यंत 50 अब्ज डॉलरची बाजारपेठ उघडण्याची आहे. त्यामुळे जागतिक मनोरंजन अर्थव्यवस्थेमध्ये भारताचा ठसा देखील वाढणार आहे.
ठीक
त्यामुळे महत्वाचं या ठिकाणी उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
व्यवस्था.